काय सांगाल पाटील, आपण आलेल्या पालख्यांचं आपण परंपरेनुसार स्वागत केले, त्याबद्दल काय सांगाल?
सालाबादाप्रमाणे दौंड शहरामध्ये दौंड पंचक्रोशीतील सर्व वाडी वस्त्यांच्या अशा सर्व मिळून पंधरा सोळा पालख्यांचे या दौंड शहरात आगमन होत आहे. आम्ही परंपरेनुसार त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आता हा पालख्यांचा सगळा समूह पुढे भीमा नदी काठी जाईल, स्नानासाठी जाईल आणि तेथे सर्व देवदेवतांना स्नान करून विठ्ठलाच्या दर्शनासाठी विठ्ठल मंदिरामध्ये जातील. तिथं दुपारपर्यंत विसावा घेतील, विश्रांती घेऊन चार वाजता पुढे मार्गस्थ होतील आपापल्या गावी. तर अशा प्रकारे मोठ्या उत्साहामध्ये आषाढी एकादशीचा आम्ही सर्वांनी सर्व भक्तांचे स्वागत केलेलं आहे. आणि
देवाकडे देवाकडे आपलं काय मागणं असेल, चांगला काय आशीर्वाद?
देवाकडे मागणं एवढंच आहे, ग्रामस्थांना, सर्व तालुक्याला, महाराष्ट्राच्या जनतेला सुख समृद्धी भरभराटी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि पांडुरंग चरणी एक विशेष प्रार्थना करतो, दौंड शहर कचरा मुक्त हो आणि सुसंस्कृत सर्व लोकांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य लाभो अशी देव पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.